मीठ टाकू ना?
थोडं नाही टाकलं तरी चालेल.
थांबा थांबा, इतकं नका टाकू, एवढं नका टाकू.
लय लय नका टाकू. स्वयंपाक करताय तुम्ही आणि एवढं मीठ कशाला?
नाही नाही, टाका टाकायचं का म्हणून म्हणलं.
दोन्ही घेतले का भेळ त्या?
हा.
हा हा हा, एकदा ते हा ते ती न्या एकदा.
दोन्ही घेतले का?
थांबा.
ही टाकू का
हा हा,
नको येते.
नाही, त्यांना त्यांना नाही.
अहो ते एखाद्या वेळी घरी नेतात का ठेवतात आणि कशाला हे कर.
मग आधी खाल्ली द्यायची होती
जाऊ दे आता, राहू दे.
देऊ का खाली?
बस बस, घ्या ते टाका आता.
टाका.
ते अं,
टाका टाका.
आता बस सगळे एकत्र जाऊ.
नाही नाही, पण असं नाही का त्या कागदात इकडं द्या, म्हणजे ते असं कोपऱ्या कोपऱ्यात बस. ते काय येतं या मंडळी, काहींना कागदावर द्या आणि
हा, जर इकडे येता येत नसलं तर का
हा कागदावर
छान वाटते बघायला. बघू काढूया व्हिडिओ एक भेळीचा. भेळ खायची.
बाई योगाला गेले, तिथून आले गाडी गाडी, तरी पोरायची आंघोळी चालले. आता मा कधी आवरण, मग सगळं आवरलं पण झालं व्यवस्थित.
त्याला आले का?
इकून जा, असा जा इकून.
काय वाटतं, पेढे वाटतो.
खोकलेवाल्या जास्त द्या हा.
मीठ टाकू का नको थोडं?
पेढे वाटताय बघा.
लिंबाचं काढ होता गेले होय.
दोन्ही हातात
हा.
मुळात मुरमुऱ्याला आहे ते मीठ टाकूनच
या आता परत बोलवायला नाही
घे बा,
मुरमुरा तयार.
येता येत.
दोन्ही हातात घ्यावं.
मिरची टाकली का?
हो, वा पुढे वा, पुढं होऊन खायला सुरुवात करा.
ह्यातच आहे सगळी मिरची.
भरपूर लोक थांबले.
टेस्ट घेऊ दे मला पहिले.
घ्या घ्या घ्या
हो, वा पुढं, पुढं वा.
घ्या घ्या तुम्हाला
द्या कागद आता.
नसेल ते.
हा.
काय मिठाची गरज नाही.
अहो थांबा जरा, हे पुढं येऊ द्या त्यांना.
नको नको.
हे सगळ्यांनी पुढं या,
एकत्र बसा, या या जवळ या,
पुढं या, येऊ द्या पुढं.
पुढे या की अशी
होय होय, मला याच्यात द्या
चला.
त्यांना लहान पोरांना कागदात देते.
जरशी,
त्यांना टाका त्याच्यात.
मला याच्यात द्या.
घेत्यात खा,
बसा तुम्ही.
इथं बसूनच खायची बरं का.
बस बस बस, इथं टाक.
हे हो, बसा पुढं
मला एक द्या. हा ना, मला एक द्या.
पण
द्या हे तुकड्यातले काय काय लोकांच्या
खा.
बसा.
असले तिथं द्या त्या आजींना, दोन दोन आजींना द्या त्या.
ए बस बा,
या हो, पुढं या.
त्या आजींना दे तिकडे
हा, या ना.
खा बा.
ज्यांना पुढं येता येत नाही ते त्यांना द्या त्यांना, आणि हे येणारे आहेत त्यांना बी
या बाई, या पेपर मला नको.
असंच खायचं बघा एकत्र.
द्या बरं का. हे येणारे आहेत त्यांना बी द्या जरा.
त्या आजीला ना
या आजी, या आजीला द्यायचं, पण कशी
हे काय याच्यात द्या,
हो या हो, त्यांना थोडे थोडे मुठबंडून द्या,
त्याच्यात टाका त्या आजीला.
हा.
सगळ्यांना द्या.
ए खा बा.
मुठबंडून द्या यांना येणाऱ्यांना बरं का.
अगं काय नाही म्हणे, अगं इथं कशात घेतो पेपर
या या या, इकडे या, इकडे या.
मोठे या तो प्रसाद म्हणून घे त्यांना.
ए बाळा,
जरा कुणाला द्यायचे आणि तिथं कोण राहिले? तिथं सगळ्यांना दिली का?
हा.
सगळ्या तुम्ही
त्या ताईंना दिले का माझं?
अहो पुढं
हा तू बस.
हे घ्या, या पण तुम्हाला.
बसायचं मागं म्हणलं आता आम्ही.
हे कागद
कुणाला मीठ लागत तर घ्या.
हम्म.
मी नाही मीठ टाकलं ह्यात.
कमीच असते.
मीठ लागत नाही, मला माहिती आहे.
ए पोरांनो, ए ए
खा.
मला माहिती आहे ना. आता तुम्ही चर्चा करताय पण मला माहिती आहे काय आहे.
खाल्लं का पेढा?
कारण या चोरमुल्याला मीठ मारल्याशिवाय ठेवतच नाही.
हे बघ, खा पाणी बघतील. नको.
ए पोरांनो, ए या इकडे या, भेळ खायला या,
खा. तिखट लागायला ना तुला ही?
भेळ खायला या.
धर तुला,
अरे भेळ खायला ये तू.
तिखट लाग.
धर तुला, धर बेळ.
हे असं करते ना.
खा बा, खा खा. ती खाई नको, ती तिखट आहे.
कोणाला द्यायचे आणि ह्याच्यावर घेऊ?
खा.
राहू दे आता. आजी बाहेर करून द्या सगळं.
तुम्हाला
रस्त्याने कसं जायचं मग पुन्हा?
बाजूला वाटणी करू नका, यातच खाऊ द्या तुम्ही.
जरा तुम्हाला. हा,
वा
परत परत आम्ही येतो घरी आल्यावर.
ते त्यांना समजा येता येता येत नाही पुढं तर त्यांना द्या वाटलं.
द्या थोडं मला बी. द्या सगळ्याला थोडं थोडं. हे खा खा.
ज्याला मागं हे बसले त्यांना द्या, नसेल तर काय इथं येऊ द्या, पुढे येऊ.
हो हाय हाय खा.
बघूया.
खा. वा.
हो इकडे या.
यांना द्या आजीला.
द्या कुणाला पाहिजे त्यांना.
माझ्या बाळाला द्या. हे बाळा, धर माया.
जा.
हे काय तर आहे की.
पाणी पितोय का?
हां, जरा तुम्हाला,
खा.
बसा बस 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 बस.
बघ जेवण.
पाणी प्यायचंय का?
जरा तुम्हाला ठेव का?
खा.
कुणाला अजून पाहिजे का? अजून देऊ का तुम्हाला? दे
कोण राहील
पे
दे
त्यांना तिकडे मागला.
पे पाणी.
दे
देते ना ते.
वाटणी माझ्याकडे.
खायचं हा तुम्ही आता जे येतील त्यांना हातावर द्यायची.
खा बा.
हा आता तुम्ही
चल तिकडे.
वाटणे करून नका बसू, हातावर द्या.
थांबा की, असं हे केलं. मॅडम, तुम्हाला दिली का?
दे दे.
खावा. खा बाबा.
याला वेगळी द्यायची का?
त्या बाळाला दे.
पाणी सांडल या दिली.
सांडू नको बाळा, धर तुझी वेगळी.
खावा.
हा,
खावा.
तुम्हाला घे.
खावा.
मीठ लागलं तुम्हाला.
त्या आजीला नाही भेळ दिली का?
ती पिशवी द्या. आजी, तुम्हाला नाही दिली?
त्या पोरी द्यायच्या.
हा हा, द्या की मग.
दिले नाही तुम्हाला?
देते काय त्याला देते
हे धरा तुम्हाला आजी.
खा तुम्ही.
नाही, त्यांना द्या.
देते.
खाते की, खायचं तर.
तुम्ही घ्या एकदा.
अय्या येतं घरी आजी.
वाटणे करू नका तुम्ही, खायला बसा.
हे काय आता बसली.
आम्ही तो
हा.
जे जे जाणार दिसते त्यांना वाटलं मुडमुड द्या, वाटलं मुडमुड द्या, जाणार
छानच झालाय नाश्ता. हा.
जरा आजी जरा.
हात करा दोन्ही.
अंधार होत आहे तुम्हाला पण.
जरा
अगं बाई, माझं ते कुठे पिशवी?
तांदूळ तांदूळ
काका जरा तुम्हाला प्रसाद उपास नाही ना?
हम्म.
या
पेपर
जरा.
कागद असलं कागद कागद असलं तर द्या त्याला, नाही तर
वाटलं इकडचा कोपरा.
नाही, अगोदर ह्याच्यावर घेतलेच की होत आले.
मुठमुठ मुठमुठ द्यायची
ही ना मी माझ झाल्या वाटते सगळ्याला एक एक.
बरं आता बसा. बस वाटण्या झाल्या लगेच.
खा की.
माझा उपवास.
यांना द्या मग.
हो हो.
किती वर्ष झाली?
जे जाणार जाणार असतील त्यांना मुंडमुंड द्या, मुंडमुंड द्या.
ओ ताई, इकडे या प्रसादाला सगळेजण. प्रसाद घ्यायला या. आणि नवीन वर्ष सगळ्यांना सुख शांती समृद्धीचं आनंदाचं भरभराटी जावं, सगळी उत्तमाचे राहावं, भांडणं तंट करू नका, सगळीजण सुखी राहावा, सगळ्यांशी गोड बोला, मौज मज्जा करा, फिराय जा, गावाला जा, हौसनी जा, हौसनी या, आनंदात जा, आनंदात राहा.
आता हे पुढच्या वर्षापर्यंत म्हणणार का काय तुम्ही? तुम्ही
तुम्ही नेणार आहात आळंदीला म्हणते ते.
न्यायचं बाबा, थांबा, आमच्या इलेक्शनची काम आहेत, न्यायचं आहे, टेम्पो भरूनच न्यायचं, तर गाडी भरून न्यायची.
कोण उभं राहिले इलेक्शनला?
हा
इलेक्शनला कोण उभं राहिले?
काम आहेत स्वयंपाकाची हो आम्हाला.
देवगाव आहे, सगळ्यांच्या भेटी घेता येतं देवगाव सगळ्यांनी येतं.
मग गा माणसंच कमी पडतात ना न्यायसाठी, आपली गाडी भरूनच न्यायची एक दिवस. नेणार म्हणजे नेणार, सगळ्याला
आता
ते उमेदवार वगैरे नाहीत न्यायचं, ते
नेणार. हा
सा सावित्रीबाईचं हे करायचं, सगळ्यांनी
आपलं ह्यांनी न्यायचं.
आठ जरी येत असेल त्यांना देवगावला.
सा काठाच्या साड्या नेसून या, डोक्यावर पदरं घेऊन या.
आता सतरा दिवस आठ ना, सकाळ संध्याकाळ दुपार तीन टाइम स्वयंपाक होईल.
कुठं इथं राहता का तुम्ही?
हा पाठीमागं.
नाही नाही, येत नाही.
हवा.
धुमाळांच्या अलीकडे ते
हा तुम्हाला शेजारी
तिथं स्वयंपाक तुमचं आहे का ते?
तिथं स्वयंपाकाचं भाड्याने स्वयंपाकाला घेतलंय आणि पुढं राहतं त्यांच्या
मी म्हणलं तुमचं, मला वाटलं तुमचं आहे.
नाही, भाड्याने.